नमस्कार मित्रांनो, मी Mahesh Ahirrao माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचं स्वागत करतो. आज दिनांक 14 सप्टेंबर 2025. आज आपल्या इथे शिवारफेरी पण झालेली आहे, ती पण मी तुम्हाला थोडक्यात दाखवतो. आणि महाराष्ट्रातून वेगवेगळ्या भागातून शेतकरी आलेले आहेत आज आमच्या या ठिकाणी. बघा मित्रांनो, ह्या ऑड सीझनला भारतात कुठेही आंबा नाही आहे आणि आपल्याकडे हे आंबे आहेत. हे बघा, इथे तर एक आंबा पिकला आहे माझ्या पाठीमागे आणि पिकलेला आंबा आणि ह्या सर्व शेतकऱ्यांसोबत आपण चिरताना आणि खाताना पण मी तुम्हाला दाखवणार आहे. तुम्हाला जर अशीच झेन आंब्याची लागवड करायची असेल तर तुम्ही आमच्याशी नक्की संपर्क साधू शकतात. माझा मोबाईल नंबर आहे 8390069058. धन्यवाद. आज 14 सप्टेंबर 2025 आपल्या शेतावरती शेतकरी आलेले आहेत. शिवारफेरी करण्यासाठी आपण जात आहोत आता.
अरे अरे राव साहेब, व्हिडिओ टाका आम्हाला बी, त्याच्यात येऊ द्या आमचा आवाज.
बघा आंबा कसं लागले. एक वर्षात झाड आहे ते.
या सर, आंबे स्पेशल इकडे या पुढं भरपूर आंबे.
हे बघा, हे माझ्या पाठीमागे शेतकरी उभे आहेत आणि सोबतच इकडे जर बघितलं मित्रांनो तर हा वर्षातून 2 ते 3 वेळा येणारा हा झेन आंबा आहे. आता हे बघा, या ठिकाणी जर बघितलं, खाली बसतो मी, इथे ह्या बाजूला 2 कैऱ्या आहेत आणि या शेजारच्या झाडाला नवीन सेटिंग होताना दिसते तुम्हाला. हे बघा, थोडं जवळ येऊ. हे इथे 3 कैऱ्या आणि वरती 4 कैऱ्या, म्हणजे 4 आणि 3 7 कैऱ्या. त्याच्या शेजारच्याच वरच्या फांदीला बहार लागलेला आहे. इथे सुद्धा बहार लागतोय. म्हणजे का हा वर्षभर चालूच राहतो आंबा, म्हणजे वर्षभर उत्पन्न चालू राहतं आणि वर्षभर आपण पैसे कमवू शकतो. बघा मित्रांनो, शेजारच्या झाडाला आंबे आहेत आणि ह्या आंब्याला सेटिंग पण होते आणि नवीन बहार पण लागलेला आहे. आणि आज 14 सप्टेंबरला कोणाच्याच घरी किंवा कोणाच्याच शेतामध्ये आंबे नाहीये. इथे जर बघितलं तर आंबेच आंबे आहेत. बघा, आता या एका झाडाला 4 ते 5 कैऱ्या लागलेल्या आहेत. आणि थेट तिकडं शेवटपर्यंत जर बघितलं बघा मित्रांनो, भरपूर आंबेच आंबे आहेत, प्रत्येक झाडाला आंबे लागलेले आहेत. आणि ह्या ज्या पिशव्या दिसतात तुम्हाला, ह्या पिशव्यांमध्ये पण आंबे आहेत, कारण की पावसाळ्यात मधमाशी असते, डंकमाशी असते, त्यासाठी फळ सुरक्षित राहावं म्हणून आपण या आंब्यांना वॉटर रेसिस्टन्स असलेली पिशवी म्हणजे बॅग लावत असतो, त्यामुळे आपले आंबे सुरक्षित राहतात. काही आंबे हे आपण शेतकऱ्यांना दाखवण्यासाठी आपण हे ओपन ठेवलेले आहेत. आणि शेजारी हा आपला सदाबहार पेरूचा प्लॉट आहे, जबरदस्त असा फुललेला आहे. व्हिडिओ संपूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद.
ठीक आहे, बघा इथं आहे हा फणस. आपण काजू बघितला ना, काजूच्या शेजारी 1 एकर फणस होती. R&D मध्ये 3 वर्षाचे झाड आहे, आता सुद्धा सेटिंग अवस्थेमध्ये फणस लागले. ही दुसरा बार आहे आपला September, sorry March, April, May, June पहिलेपर्यंत फणस गेले ना. आता हे दुसरी सेटिंग आहे.
14 सप्टेंबर, 14 सप्टेंबर 2025.
14 सप्टेंबर.
इकडे घेऊन आंबे हो.
शेवट.
शेवट शेवट
आता हे पेरू पाहायला पण सदाबहार आहे, आंब्याला कुठं मिळतो? हा, मग आपल्याला त्याच्या विषयावर चर्चा होती. वर्षातून 2 ते 3 वेळेस.
नाही, आंब्याला वेळ लागतो ना, आंब्याला.